धोपेश्वर पन्हाळे येथील अनधिकृत मदरसा प्रकरण, उपोषणाचा चौथा दिवस, प्रशासनाकडून अद्यापही तोडगा नाही. सकल हिंदू समाजाकडून आक्रमक पावित्र्याचा इशारा. शहरालगतच्या धोपेश्वर पन्हाळे येथील अनधिकृत मदरसा विरोधात स्थानिक ग्रामस्थांनी रविवार दिनांक 26 जानेवारीपासून सुरू केलेलं आमरण साखळी उपोषण बुधवारी सलग चौथ्या दिवशी सुरूच आहे. मात्र गेली 4 दिवस सुरू असलेल्या या उपोषणावर गांभीर्यानं तोडगा काढण्यात प्रशासनाला पूर्णपणे अपयश आलं आहे. प्रशासनाच्या या बोटचेप्या धोरणाविरोधात उपोषणकर्त्यातून तीव्र संताप व्यक्त होत असून जोपर्यंत हा अनधिकृत मदरसा बंद करत नाहीत तोपर्यंत माघार नाही असा आक्रमक पवित्रा उपोषणकर्त्या स्थानिक ग्रामस्थांनी घेतला आहे. या उपोषणाला आता संपूर्ण तालुक्यातील पाठिंबा मिळत असून या अनधिकृत मदरशाविरोधात प्रशासनाने कारवाई न केल्यास यापुढे आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. दरम्यान समिती अहवालावर चर्चा सुरू असून प्रशासन कारवाई करेल तोपर्यंत आपण उपोषण मागे घ्यावे असे पत्र घेऊन मंगळवारी रात्री उपोषणस्थळी गेलेल्या राजापूर तहसीलदारांना उपोषणकर्त्यांनी परत माघारी पाठवले आहे. जोपर्यंत हा अनधिकृत मदरसा बंद केल्याचे लेखी पत्र देत नाही तोपर्यंत माघार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. उपोषणकर्त्यांच्या या आक्रमक पावित्र्यामुळे आता प्रशासनाकडून बुधवारी बैठकांचा सपाटा सुरू झाला आहे. पन्हाळेतर्फे राजापूर या महसुली गावातील अनधिकृत मदरसा हा अत्यंत ज्वलंत तसेच धार्मिक तेढ वाढवणारा विषय असून सदरहू मदरसा कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी ग्रामस्थांनी यापूर्वी केली आहे. प्रशासनाने याची दखल न घेतल्याने आणि अनधिकृत मदरशावर कारवाई न केल्याने रविवार दिनांक 26 जानेवारी 2025 पासून अमोल सोगम यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांनी राजापूर तहसील कार्यालयासमोर साखळी पद्धतीने आमरण उपोषण सुरू केले होते. रविवारपासून सुरू झालेले या आमरण साखळी उपोषणात स्थानिक ग्रामस्थांसह अमोल सोगम, पुरुषोत्तम खांबल, धोपेश्वरचे माजी सरपंच दादा सोगम, संदीप सोगम, अरू मांजरेकर आदींसह स्थानिक ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित झाला आहे. भाजपासह शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी हजेरी लावत उपोषणात सहभाग घेतला आहे. मंगळवारी तिसऱ्या दिवशी भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणकर्त्यांशी संवाद साधला. भाजपा पूर्णपणे उपोषणकर्त्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. मंगळवारी उपोषणावर कोणताही तोडगा निघाला नाही, त्यामुळे बुधवारी सलग चौथ्या दिवशी हे उपोषण सुरू आहे. बुधवारी सकाळपासूनच धोपेश्वर गावातील स्थानिक ग्रामस्थांसह महिलांनी या उपोषणाला हजेरी लावली. राजापूर शहरातील अनेक महिलांनी बुधवारी या उपोषणात सहभाग घेतला, तर राजापूर शहरासह ग्रामीण भागातील अनेकांनी या उपोषणस्थळी हजेरी लावली आणि उपोषणात सहभाग घेत हा अनधिकृत मदरसा बंद करण्याची मागणी केली. राजापुरातील धोपेश्वर पन्हाळे येथील अनधिकृत मदरशा विरोधात सलग चौथ्या दिवशी आमरण साखळी उपोषण सुरू असून त्याला आता तालुक्यातील जनतेतून वाढता पाठिंबा मिळत आहे.